प्रत्येक पदार्थाची चव न्यारी आणि खाणाऱ्यांची आवडही वेगवेगळी, हे मान्य केलं तरीही असे काही पदार्थ आहेत की ते अबालवृद्धांपर्यंत सर्वांनाच खूप आवडतात. साधं हॉटेलमध्ये गेलं तरी याची साक्ष पटते. मटर पनीर, काजू करी, मेथी मटर मलाई, मलाई कोफ्ता, नवरत्न कुर्मा अशा भाज्यांची ऑर्डर दिली जाते. तर अशाच या हमखास आपल्याला आवडणाऱ्या आपल्या फेव्हरेट डिशेस मम्मीज रेसिपीमध्ये आपल्याला बघायला मिळतील. आणि आज मी आपल्याला आपली आवडती काजू करी करून दाखवणार आहे. आणि रेस्टॉरंटपेक्षाही जर चांगली भाजी आपण घरी केली तर का नाही आवडणार, सगळे आवडीने खातील. आम्ही जर ही काजू करी घरी केली तर ती उरतच नाही, म्हणजे अगदी सगळे चमच्यानी खातात, इतकी चांगली होते भाजी. तर आज आपण करूया काजू करी. तर काजू करी करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी करीसाठी 2 ते 2.5 ग्लास पाणी घेऊन एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यात 2 मोठे कांदे आणि अर्धी वाटी काजू हे दोन्हीही उकळून घ्यायचे. कांदे आपल्याला याप्रमाणे त्याचे काप करून घ्यायचे आहे आणि ते 5 ते 7 मिनिट आपल्याला उकळून घ्यायचे आहे. आपण झाकण ठेवूनही उकळू शकतो किंवा तसंही उकळू शकतो. आता हे मिश्रण गार झाले की थोडेसे गार होऊ द्यायचे आणि नंतर ते गाळणीने गाळून घ्यायचे. तर अशी मोठी गाळणी असेल तर त्यांनी गाळून घ्यायचं किंवा मोठी छोटी ती आपली आपण भाजी वगैरे धुवून ठेवतो ती पण गाळणी चालेल, काही हरकत नाही. आता त्याच्यावर मी परत थंड पाणी टाकलं, कारण की कांद्याचा जो उग्र वास असतो तो निघून जातो. आणि आता त्या कांदा आणि काजू जे आहे ते त्याची फाईन अशी पेस्ट करून घेतली. अगदी फाईन पेस्ट करायची आपल्याला, पाणी न टाकता. आता आपल्याला काजू तळून घ्यायचे आहे, तर त्यासाठी मी कढईमध्ये थोडे तेल टाकले, साधारण 1 पळी.
आणि अर्धी वाटी मी कांदे उकळताना टाकले काजू आणि अर्धी वाटी आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आता त्याचं काही प्रमाण नाही आहे, आपण काजू कितीही टाकू शकतो, आपल्याला आवडतील तसे एक वाटी पण टाकू शकतो. तर मीडियम फ्लेमवर एकदम काळपट्ट पण करायचं नाही, अगदी थोडंसं ब्राऊन कलर येईल इतके आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे काजू तळून झाले आपले, ते काढून घ्यायचे. आता यातच आपल्याला ग्रेव्ही करायची आहे, काजू करी करायची आहे. तर हे जे तेल थोडं तेल यासाठी मी ठेवलं पूर्ण काढून न घेता, कारण की साजूक तूप टाकून आपल्याला ही काजू करी करायची आहे. तर एक पळी मी इथे साजूक तूप टाकलं, म्हणजे थोडं तेल असलं की आपलं हे तूप जळणार नाही त्यासाठी. आता तूप जास्त गरम होऊन द्यायच्या आधीच आपल्याला तेजपान टाकायचं आहे. काही खडे मसाले आपल्याला यात टाकायचे आहे, म्हणजे तूप आपले जळत नाही. आणि अगदी मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही करी करायची आहे. आता एक छोटा चम्मच आपल्याला शहाजिरं टाकायचं आहे. आता यात आपल्याला 2 ते 3 काळी मिरी, 2 ते 3 लवंग टाकायचं आहे, 3 ते 4 छोटी विलायची टाकायची आहे. एक पूर्ण चक्री फूल मी टाकलं पण त्याचे तुकडे करून टाकले आहे, आणि एक दालचिनीचा तुकडा. तर असे खडे मसाले मी यात काही टाकले आणि आता ते फ्राय होऊ द्यायचे थोडे तुपामध्ये. आता त्यातच मी 2 मिरची, हिरवी मिरची उभी कट करून टाकली. आणि याच्यात लसूण जो आहे तो एक अख्खा लसूण मी बारीक चॉप करून टाकलेला आहे, अगदी बारीक आपल्याला चॉप करायचा. आणि यातच मी 2 मोठे कांदे बारीक चिरून टाकलेले आहे.
आता खडे मसाले आणि कांदा लसूण जे आहे हे सगळे मसाले आपल्याला मीडियम फ्लेमवरच ते फ्राय करून घ्यायचे आहे. आता कांदे थोडे लालसर झाले की त्याच्यात 2 मोठे टमाटर मी त्यात बारीक चिरून टाकलेले आहे. तर टमाटर आपले आता चांगले शिजवून घ्यायचे, म्हणजे कांदा आणि टमाटर हे व्यवस्थित परफेक्ट प्रमाणात आपल्याला ते शिजल्या पाहिजे, नाहीतर मग ते कच्चे लागले की त्याची टेस्ट बिघडते. आता कांदा आणि टमाटर आपले व्यवस्थित शिजून झाले. आता त्याच्यात आपल्याला 1 टेबलस्पून आलं किसून टाकायचं आहे. पेस्ट नाही करायची त्याची, किसून घ्यायचं थोडं आलं आणि ते टाकायचं आपल्याला. आता आलंसुद्धा आपण थोडंसं शिजवून घेतलं. आता त्याच्यातच अर्धा छोटा चम्मच हळद टाकली, 1 चम्मच मिर्च पावडर टाकलं आणि 1 चम्मच किचन किंग मसाला टाकलाय. किचन किंग मसाला आपण कुठल्याही ब्रँडचा म्हणजे गरम मसाला टाकू शकतो आपण. असं नाही की किचन किंग मसालाच हवा, आपण कुठलाही घरी केलेला गरम मसाला पण टाकू शकतो. आता शेवटून आपल्याला ही जी पेस्ट केली होती आपण कांदा आणि काजूची ती टाकायची. आता कांदा आणि काजूची पेस्ट जी आहे ती आपण उकळून घेतल्यामुळे ती आता जास्त शिजवायची आपल्याला गरज नाही, फक्त आपण मसाल्यात परतून घेऊया थोडंफार.
ते आधी आपण शिजवूनच घेतलेलं आहे. त्याच्यामुळेच आपल्या या करीला क्रीमी अशी टक्चर येतं, म्हणजे अगदी फ्रेश क्रीम टाकायची सुद्धा गरज नाही. आपल्याला वाटलं तर आपण टाकू शकतो, पण मी फ्रेश क्रीम न टाकता सुद्धा या करीला छान अशी टेस्ट आली. आणि नंतर शेवटून आपल्याला मीठ टाकायचं आहे, अगदी चवीपुरतं थोडं मीठ टाकायचं आहे. आता या भाजीला आपल्याला एक वाफ काढून घ्यायची, अगदी 5-2 मिनिट. आणि वाफ काढून झाली. आता पाणी आपण ॲड करू शकतो जर आपल्याला थोडं आणखी पाणी टाकायचं असेल तर, पण आमच्या घरी सगळ्यांना अशीच भाजी आवडते म्हणून मी काही पाणी टाकले नाही. आणि नंतर शेवटून आपल्याला ते फ्राय केलेले काजू टाकायचे, म्हणजे खातेवेळी अगदी क्रंची असे लागतात ते. आणि नंतरून शेवटून आपल्याला याच्यात कसुरी मेथी टाकायची आहे. साधारण 1 टेबलस्पून कसुरी मेथी टाकायची. म्हणजे कसुरी मेथीनी आपल्या भाजीचं अगदी चवच बदलून जाते, म्हणजे इतकी छान अशी चव येते. आणि गरम गरम फुलके किंवा पराठे बरोबर ही काजू करी सर्व करायची. आता ही भाजी रेडी आहे सर्व करण्यासाठी. आपल्याला वाटत असल्यास आपण यात फ्रेश क्रीम टाकू शकतो, पण मी फ्रेश क्रीम न टाकता सर्व करताना आणखी त्यात थोडे साजूक तूप टाकून सर्व केले, म्हणजे ती भाजी आणखीनच टेस्टी अशी झाली. तर अशी ही काजू करी आपल्याला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण तुमच्या चांगल्या कमेंट्स मला आणखी नवीन नवीन रेसिपी करण्यास प्रोत्साहित करतात आणि मी सुद्धा आपल्या आवडीच्याच चांगल्या चांगल्या रेसिपी आपल्यासाठी घेऊन येणार. पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर subscribe to my channel. Thank you for watching this video. Thank you so much.